नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे खंडोबा टेकडी, धायरीपासून 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. हे बघा, अशा पायऱ्या पण आहेत वरती जायला. तर आता चला आपण वरती जाऊया. बाबा यासोबत आला आज ट्रेकला. तर खंडोबा ट्रेकला आलो इथल्या जवळच्या जवळ. 10 मिनिटात आता वरती जाऊ. पण किल्ल्यासारखाच ट्रेक आहे आता. तिकडं वरती शुभम आला एक मित्र आपला. आणि इकडून सगळ्या पूर्ण पायऱ्या आहेत खाली, जिथं आपण गाडी लावली तिथून पायऱ्या आहेत सगळ्या. अशा पूर्ण पायऱ्या आहेत वरती. हां, अशा सरळ जायला आणि पकडायला पण असं ग्रिल लावलेलं आहे. तर व्यवस्थित आपण असं वरती जातोय. इकडे बघा, हे पुणे शहर सगळं दिसतंय. आता आपण वरती येऊन पोचलोय. पूर्ण धुक्यात आता खंडोबा मंदिर दिसायले. आणखी थोडं वरती आहे, 5 मिनटं लागतील आता. आता पुढं दिसतंय बघा मंदिर आपल्याला, खंडोबा मंदिर. आपण या मंदिरापाशी आता पोचून गेलोय. 15 ते 20 मिनिटाचा ट्रेक आहे फक्त, छोटा ट्रेक आहे. इकडे बघा मंदिराच्या पाठीमागं, इकडे उभा राहिला हवा एक नंबर येते आणि वातावरण पण एकदम भारी झाले. धुक्यात काय दिसत नाही पण आहे. एकदम छोटा ट्रेक आहे. 15 मिनिटं वरती जायला लागतात. वरती दर्शन घेऊन 15 मिनिटात आपण खाली जाऊ शकतो. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.